ययातीच्या मते आता या जगात तीनच गोष्टी खऱ्या आहेत, मद्य, मृगया आणि मीनाक्षी. या तिन्हीच्या सहवासात मनुष्य आपले सर्व दुःख विसरतो. मद्यामुळे माणसाच्या मनाला पंख फुटतात. त्या पंखांच्या फडफडाटाने त्याच्या पायातल्या साखळ्या तुटून पडतात. नीतीच्या, कर्तव्याच्या, पाप पुण्याच्या सगळ्या कल्पना मद्याच्या मोहक दाहकतेत वितळून जातात. ययातीने डोळे उघडून समोर पाहिले. संध्याकाळ झाली होती. अंधाराकडे तो टक लावून पाहू लागला. अज्ञानातून एक अतिप्रचंड कासव त्याच्या रोखाने हरणाच्या गतीने चाल करून येतोय असा भास त्याला झाला. ते कासव नव्हते, तो काळ पुरुष होता. ययातीला खिडकीपाशी उभे राहावेना, बाहेर पाहावेना. तो वळून महालात आला. मंचकावर त्याने अंग टाकले. मुकुलिकेने प्रसाधनाची सिद्धता केव्हाच केली होती. ती ययातीभोवती एखाद्या फुलपाखरासारखी उगीच भुरभुरू लागली. तो तिच्या सर्व हालचाली पाहत होता. त्याने तिची काहीतरी चेष्टा करावी म्हणून ती त्याच्याभोवती नटवेपणाने नाचत होती. पण ययाती निर्विकार होता. स्त्री पुरुषांच्या आकर्षणाचे अद्भुत रहस्य जिच्या सहवासात त्याला पहिल्यांदा कळले ती मुकुलिका हीच आहे हे त्याला खरे वाटत नव्हते. या वीस वर्षात तिचे रूप कोमेजले होते, तारुण्य ओसरले होते. ती स्थूल आणि बेढब दिसू लागली होती. ययातीच्या मनात आले, फक्त स्पर्शाने त्याला आनंदित करणारी ती वीस वर्षांपूर्वीची सुंदर मुकुलिका कुठे आहे? ती आता पोक्त झाली आहे. उद्या म्हातारी होईल. मी सुद्धा असाच उद्या. असे विचार ययातीच्या मनात येऊ लागताच तो थांबला. मागचा पुढचा कसलाही विचार करायचा नाही असे त्याने ठरवले. त्याला अठरा वर्षांपूर्वीची ती भयंकर रात्र आठवली. तुझ्या अंगाला मी कधी स्पर्श करणार नाही अशी शपथ घेऊन तो देवयानीच्या महालातून बाहेर पडला आणि मुकुलिकेच्या गुरु महाराजांच्या मठाकडे गेला. पूर्वी कुठेतरी या महाराजांना आपण पाहिले आहे असे त्याला सारखे वाटत होते, पण त्यावेळी त्याला काहीच आठवत नव्हते. पण पुढे लवकरच ते रहस्य उघडे झाले. तो मंदार होता. निष्पाप अलकेच्या मृत्यूला कारणीभूत झालेला दुष्ट मंदार. त्याने आईकडून तिची हत्या करवली होती. मंदार आता मोठा साधू झाला होता. त्याने आपले सोंग उत्तम रीतीने सजवले होते. त्याच्या वाणीला विलक्षण मोहिनी होती. त्याच्या प्रवचनात त्रासलेल्या मनांना शांती देण्याची शक्ती होती. वेगवेगळ्या प्रकारची माणसे त्याच्या भोवती गोळा झाली होती. कुणी संसार तापाने पोळलेले तर कुणी जीवनाला विटलेले. त्या माणसांमध्ये नुसती म्हातारी कोतारी माणसं नव्हती, तर तरुण सुंदर स्त्रिया सुद्धा होत्या. अशा तरुणींचा मंदार मोठ्या कुशलतेने उपयोग करून घेत होता. अठरा वर्षांपूर्वीच्या त्या रात्री त्याने ययातीला वश केले ते याच साधनेने. त्या रात्री मंदारने दुःख विसरण्याचा हा सोपा मार्ग ययातीला दाखवला नसता तर त्याचे काय झाले असते याची कल्पनाही ययातीला करवत नव्हती. मंदारच्या मठात येणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या तरुण आणि प्रौढ स्त्री पुरुषांची जीवने ययातीने पाहिली, पण त्या सगळ्यांचे सार एकच होते. धर्म, नीती, पुण्य, आत्मा इत्यादी पवित्र शब्दांची मनुष्य सतत पूजा करत असतो, पण ती फक्त जगाच्या डोळ्यात धूळ फेकण्यासाठी. मनातल्या मनात तो एकाच गोष्टीसाठी झुरत राहतो आणि ती गोष्ट म्हणजे सुख. शरीराच्या द्वाराने मिळणारे प्रत्येक प्रकारचे सुख. जीवन क्षणभंगूर आहे. या जगात कोणत्या क्षणी माणसाला मृत्यू येईल याचा नेम नाही आणि म्हणून आपल्याला मिळणारा प्रत्येक क्षण हा माणसाने सुवर्ण क्षण मानला पाहिजे आणि त्यातला रस, सुगंध अगदी कठोरपणाने पिळून घेऊन माणसाने आपली सुखाची तहान भागवली पाहिजे. हे तत्वज्ञान मंदारने ययातीला शिकवले. अठरा वर्ष ऋतुचक्र फिरत होते, कालचक्र फिरत होते, वर्षांमागून वर्ष मागे पडत होती, पण ययातीच्या जीवनक्रमात कधीही खंड पडला नाही, बदल झाला नाही. एखाद्या देवाच्या मूर्तीवर आज वाहिलेली फुले उद्या निर्माल्य म्हणून टाकून दिली जातात. त्याप्रमाणे ययातीच्या सुखविलासांसाठी नवनव्या सुंदर तरुणी येत होत्या आणि जात होत्या. त्या कुठून येत होत्या आणि कुठे जात होत्या याची ययातीने कधीच काळजी केली नाही. पण या सुखविलासातल्या दोन रात्री त्याला अजून आठवतात. त्या त्याच्या मनाचे लचके तोडतात. त्या रात्री त्याची सोबतीण म्हणून मुकुलिकेने एक सुरेख तरुणी त्याच्या महालात आणली. तिला मंचकावर बसवले. ययाती मद्याच्या धुंदीत होता. त्या तरुणीचे डोळे अतिशय सुंदर आहेत एवढेच त्यावेळी त्याला कळले. पण पहाटे जेव्हा ययाती शुद्धीत आला तेव्हा त्याच्या बाहुपाशात ती तरुणी प्रथमच माधव असे पुटपुटली. ती कोणाला हाक मारते त्याला काही कळेना. तिच्या मानेखालचा अवघडलेला हात तो हळूच दूर करू लागला. तशी ती त्याला अजूनच बिलगली आणि पुटपुटली, मी तुझीच ना रे. नको माधव, मला असं सोडून जाऊ नकोस. ययाती चमकला. त्याने तिच्याकडे निरखून पाहिले तेव्हा तो भानावर आला. त्याने ती माधवी असल्याचे ओळखले. अर्धवट गुंगीचे औषध देऊन मुकुलिकेने तिला त्याच्या महालात आणले असावे किंवा मंदारने मंत्रविद्येने तिच्या मनावर मोहिनी घातली असावी. ते दोघे ययातीच्या सुखाचा प्याला भरण्यासाठी काय काय करत होते हे त्यांनाच ठाऊक. हळूहळू माधवी शुद्धीवर आली. तिने ययातीकडे निरखून पाहिले. आपण कुठे आहोत हे तिला कळले. तिचा चेहरा भेसूर दिसू लागला आणि मग एकदम महाराज असा आर्त चित्कार करून तिने त्याला दूर ढकलले आणि धाडकन महालाचे दार उघडून वाऱ्यासारखी ती बाहेर धावत गेली. दुसऱ्या दिवशी तिचे प्रेत यमुनेच्या पाण्यात सापडले. अशाच अजून एका रात्री मुकुलिकेने ययातीच्या पुढे मुग्ध रमणी आणून उभी केली. नुकतेच उमललेले यौवन येऊन पुढे उभे आहे. यापेक्षा अधिक ययातीला काही कळले नाही. ती तरुणी तर वर मान करून पाहतच नव्हती. तिने पाहिले असते तर कदाचित त्या बेहोश स्थितीत सुद्धा ययातीने तिला ओळखले असते. पण दुसऱ्या दिवशी पहाटे ययातीने तिच्याकडे पाहिले. ती तारका होती. तो तिच्याकडे पाहत असताना तिला जाग आली. तिची दृष्टी ययातीकडे गेली. सर्पदंश व्हावा असा तिचा चेहरा भयभीत झाला.
काळवंडू लागला आणि पुढच्याच क्षणी ती साप साप असे किंचाळत महालाबाहेर गेली. तिला वेड लागले असे काही दिवसांनी ययातीच्या कानावर आले आणि मग काही वर्षांनी आगीच्या ठिणग्यांना फुले समजून ती वेचायला तारका त्या आगीत शिरली आणि जळून मेली असे कोणीतरी ययातीला सांगितले. ययातीच्या जीवाभावाच्या मित्राची होणारी वधू, त्याच्या प्रिय मित्राची लाडकी पुतणी, या दोघींचे जीवन ययातीमुळे उद्ध्वस्त झाले होते. दोन्ही वेळी कितीतरी दिवस ययाती अस्वस्थ होता. मंदारचा सुखाचा मार्ग हा अधःपाताचा मार्ग आहे या जाणीवेने तो अस्वस्थ झाला होता. पण मंदारचा मार्ग सोडून कुठे जायचे हे ययातीला कळत नव्हते. त्याला सतत सुख हवे होते. मद्याच्या धुंदीत, मृगयेच्या उन्मादात आणि रमणीच्या बाहुपाशातल्या ब्रह्मानंदात तो सुरक्षित आहे असे त्याला वाटायचे. त्याच्या बाहेर आपण पडलो की आपण दुःखी आहोत, आपण एकटे आहोत, आपण असुरक्षित आहोत. मृत्यू सतत आपल्या भोवती घिरट्या घालत आहे या जाणीवेने त्याचे मन अस्वस्थ होऊन जायचे. पण मग हळूहळू त्या दोन्ही रात्रींचा त्याला विसर पडला. एके दिवशी ययाती भिंतीतल्या आरशापुढे जाऊन उभा राहिला. तो त्याच्या प्रतिबिंबाकडे टक लावून पाहू लागला. त्याला त्याचे केस विस्कटलेले दिसत होते आणि पुढच्याच क्षणी त्याच्या मस्तकावर वज्राघात झाला. त्या विस्कटलेल्या केसातून एक पांढरा केस वर डोकावून पाहत होता. ययातीच्या मस्तकावर वार्धक्याने आपले निशाण रोवले होते. वार्धक्य, जीवन नाटकातला शेवटचा अत्यंत नीरस अंक. आता मी म्हातारा होणार, उपभोग घेण्याची माझी शक्ती नाहीशी होणार, पण मी अजून अतृप्त आहे असे त्याला वाटू लागले. त्याने डोळे मिटून घेतले. आरशात दिसणारा ययाती खोटा आहे, अल्लड अलकेचे चुंबन घेणारा ययाती तेवढा खरा आहे असे तो स्वतःला बजावू लागला. त्याला आता सोनेरी केसांचीच परी हवी होती. तो रंगमहालात आला. तिथे एक तरुणी अंग चोरून ययातीकडे पाहत उभी होती. ययातीने तिला पाहून त्याचे बाहू पसरले. इतक्यात महाराज महाराज असे कापरे आणि घोगरे शब्द त्याच्या कानावर पडले. बाहेर अमात्य आले आहेत असे मुकुलिकेने ययातीला सांगितले. त्याने मुकुलिकेला अमात्यांना सांगायला सांगितले की आत्ता त्यांना भेटायला त्याला वेळ नाहीये. तेव्हा मुकुलिका म्हणाली की ते मघाशीच आले आहेत, पण आता ते काही केले ऐकत नाहीयेत. युवराजांना शत्रूने कैद केले आहे असे ते म्हणत आहेत. युवराज, कैद, अलका, सोनेरी केस, पांढरा केस, वाढते वय, मृत्यू. ययातीच्या डोक्यात हे सगळे शब्द मदोन्मत्त हत्तीप्रमाणे टकरा घेत होते. त्याला दुसरे काही सुचत नव्हते. तो अमात्यांना भेटायला गेला. अमात्य ययातीला खूप बोलले, पुष्कळ बडबडले, पण ययातीला ती पोकळ दरबारी बडबड क्षणभर सुद्धा ऐकायची इच्छा नव्हती. त्याचे मन महालातल्या त्या तरुणीभोवती पिंगा घालत होते. ययातीच्या राजधर्माची आणि पितृधर्माची आठवण करून देण्यासाठी देवयानीने अमात्यांना पाठवले होते. पण देवयानीने आपला पत्नी धर्म किती पाळला होता? वाड्यावर जाऊन देवयानीचे दोन्ही खांदे धरून गदागदा हलवून तिला याचा जाब विचारावा या अठरा वर्षात तिला स्वप्नात तरी पतीची आठवण झाली का? त्याला क्षमा करावी असे एकदा तरी तिच्या मनात आले का? हे सगळे विचारावे असे ययातीच्या मनात येत होते. जो स्वतःचा धर्म पाळतो त्यालाच दुसऱ्याने आपला धर्म पाळावा अशी अपेक्षा करण्याचा अधिकार असतो. अमात्य ययातीची समजूत घालून त्याला वाड्यावर नेण्याचा प्रयत्न करत होते, पण ययातीच्या मनात आले, यदूला सोडवून आणायला जायचे म्हणजे रणभूमीवर जायचे आणि तिथे जर मीच मारला गेलो तर? माझे जीवन अजून अपूर्ण आहे, माझे मन अजूनही अतृप्त आहे, माझे यौवन अजून असंतुष्ट आहे. सोनेरी केसांची मुलगी मला हवी आहे. सोनेरी केस, पांढरे केस, वाढते वय, मृत्यू हे सगळे शब्द पुन्हा ययातीच्या डोक्यात पिंगा घालू लागले. त्याने अमात्यांना सांगितले की तो यदूला मुक्त करायला जाणार नाही. त्याने महाराणींना सांगायला सांगितले की इतक्या वर्षांनी आठवण केल्याबद्दल महाराज आपले ऋणी आहेत आणि यदूलाच काय पण महाराणींनाही शत्रूने कैद करून नेले तरी तो जागेवरून हलणार नाही. असे बोलून ययाती पुन्हा रंगमहालात निघून गेला. ती तरुणी ययातीची वाट बघत बसली होती. ययातीचे लक्ष तिच्या केसांकडे गेले. ययातीने रागाने मुकुलिकेला हाक मारली. ती आल्यावर तिला म्हणाला की हिचे केस बघ, त्यात एक तरी सोनेरी केस आहे का? मला सोनेरी केसांची मुलगी पाहिजे. मद्याच्या धुंदीत ययाती असे काहीतरी बोलत आहे असे मुकुलिकेला वाटले. मुकुलिका हात जोडून ययातीला म्हणाली की पंधरा दिवसांची मुदत द्या. या पंधरवड्यात गुरु महाराज कुठूनही महाराजांना हवी तशी मुलगी आणून देतील. ययातीने त्यांना पंधरा दिवसांची मुदत दिली. त्याने सांगितले की पंधरा दिवसात जर अशी मुलगी इथे आली नाही तर सोळाव्या दिवशी तिची आणि तिच्या गुरु महाराजांची धिंड काढून त्यांना इथून हकलून देण्यात येईल. आज अमावस्या आहे तर ठीक पौर्णिमेच्या रात्रीपर्यंत त्यांच्या महालात सोनेरी केसांची तरुणी आली पाहिजे. दुसऱ्या दिवशी सकाळी जागा झाल्यावर ययाती पुन्हा आरशाच्या समोर जाऊन उभा राहिला. त्याने त्याच्या प्रतिबिंबाकडे निरखून पाहिले. तो स्तब्ध झाला. रात्री दिसलेला पांढरा केस एखाद्या भूतासारखा त्याच्या डोक्यावर नाचत होता आणि त्याच्या जोडीला आता तिथे दुसरा पांढरा केस सुद्धा उगवला होता. अस्वस्थ होऊन तो मंचकावर येऊन पडला. आज त्याला शर्मिष्ठेची पुन्हा पुन्हा आठवण येत होती. वार्धक्याची भीती, मृत्यूची भीती, जीवनातील अतृप्ती हे सारे दुःख कसलाही आडपडदा न ठेवता आज जर शर्मिष्ठा त्याच्याजवळ असती तर तिला सांगितले असते असे त्याला वाटले. ययाती विचार करू लागला की अठरा वर्ष सुखविलास भोगून सुद्धा तो अतृप्त का राहिला आहे? प्रत्येक दिवशी नवीन नवीन सुंदर मुली लाभून सुद्धा तो एकटा का आहे? तो अगदी एकटा आहे असे त्याला का वाटत आहे? सम्राट असूनही तो असहाय्य आहे, असुरक्षित आहे. या भीतीने त्याचे मन व्याकुळ का झाले आहे? असे अनेक प्रश्न त्याला पडत होते. शर्मिष्ठेसारखे प्रेम त्याला का करता आले नाही? कचासारखे संयमी जीवन त्याला का साध्य झाले नाही? त्याचे असे का झाले? त्याचे कुठे चुकले? याचा तो विचार करू लागला. ययातीची कामुकता हा वडिलांकडून त्याला मिळालेला वारसा होता.
तो त्याचा शाप ठरला होता. त्याची सहधर्मिणी त्याची वैरीण ठरली. पण आपण जीवनाच्या अनिर्बंध प्रवाहात असे वाहत का गेलो? उलट पोहण्याचा प्रयत्न आपण का नाही केला? वासना म्हणजे वर्षाकाळातील महापुराने बेफाम झालेली नदी आणि भावना म्हणजे आपल्या पात्रातून संतपणे वाहणारी शरद ऋतूतली निर्मळ नदी. या दोघींमधला फरक आपल्याला अठरा वर्षांपूर्वी कळला असता तर? या सगळ्या विचारांनी ययातीच्या काळजात कालवाकालव झाली. भूतकाळाकडे निर्भयपणे पाहण्याचा त्याला धीर होत नव्हता. त्याच्या मनात आले, या सगळ्या दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग एकच, तो म्हणजे आत्महत्या. पण आत्महत्या करायला लागणारे धैर्य जर त्याच्या अंगी असते तर त्याने ती अठरा वर्षांपूर्वीच केली नसती का? मनाच्या या विचित्र उदासीनतेतून बाहेर पडण्याचा एक उपाय ययातीला परिचयाचा झाला होता आणि तो म्हणजे सुखक्षणांचे स्मरण. ती स्मरणी त्याने हातात घेतली. त्याच्या आयुष्यात अगणित स्त्रिया आल्या आणि गेल्या. सुंदर कटाक्षांचे, नाजूक भाऊपाशांचे, रेशमी केशकल्पांचे सुख त्याने खूप खूप लुटले. पण अजून सोनेरी केसांची तरुणी, असा विचार त्याच्या डोक्यात येऊ लागला. इतक्यात मुकुलिका तिथे आली आणि महाराजांना सांगू लागली की काल रात्री अमात्य रागाने निघून गेल्यामुळे घाबरून आज पहाटेच ती राजवाड्यावर गेली होती. तिने पाहिले तर राजवाड्यावर सगळीकडे आनंदी आनंद चालला होता. कुणीतरी शूर तरुणाने त्याचा जीव धोक्यात घालून युवराजांना सोडवले आहे आणि त्या मित्राला घेऊन युवराज इकडे यायला निघाले आहेत, ही आनंदाची बातमी घेऊन दूत आला होता. यदू सुटला हे बरे झाले असे ययातीच्या मनात आले. मुकुलिका ययातीच्या अगदी जवळ आली आणि त्याच्या कानात कुजबुजली की महाराणींनी युवराजांना राज्याभिषेक करायचा ठरवले आहे आणि नव्या सम्राटाला शुक्राचार्य आणि कचदेव या दोघांचेही आशीर्वाद मिळावेत म्हणून त्या दोघांनाही बोलावणे पाठवले आहे. हे ऐकून ययातीने मनाशी निश्चय केला की काही झाले तरी हस्तिनापूर सोडायचे नाही, सिंहासन सोडायचे नाही. ययाती मुकुलिकेला म्हणाला की देवयानीने अगत्याने बोलावणे पाठवले तरी कच येऊ शकणार नाही, कारण शुक्राचार्याप्रमाणे तोही तपश्चर्येला बसला आहे. मुकुलिकेने सांगितले की शुक्राचार्यांप्रमाणे कचाची तपश्चर्या सुद्धा आता संपली आहे. ययातीने मुकुलिकेला मद्याचा प्याला भरायला सांगितला. मुकुलिका आरशाजवळ ठेवलेली मद्याची सुरई आणायला गेली. तिच्या पाठोपाठ ययातीची दृष्टी सुद्धा तिकडे वळली. ते दोन पांढरे केस त्याच्या डोळ्यांपुढे नाचू लागले. लगेच त्या पांढऱ्या केसातून जटाभार धारण केलेले शुक्राचार्य प्रगट झाले. त्यांचे डोळे अंगारासारखे लाल दिसत होते. ययातीला त्यांच्या डोळ्याला डोळा देता येत नव्हता. त्यांच्यापासून दूर दूर पळून जाण्याचा मार्ग म्हणजे त्या काळ्या काळ्या समुद्रातल्या प्रचंड खडकांच्या कपारीत जाऊन लपणे, एवढाच मार्ग त्याला मोकळा होता. आणि मद्य हाच त्या मार्गावरचा ययातीचा परम मित्र होता. प्याला तोंडाला लावत ययाती मुकुलिकेला म्हणाला की सोनेरी केसांची मुलगी महालात आल्याशिवाय त्याला उठवायचे नाही. ती येईपर्यंत तो स्वस्थ झोपणार आहे.
पुढचे पंधरा दिवस कसे गेले ते त्याला कळले नाही. दिवस केव्हा उजाडत होता आणि केव्हा मावळत होता हे ययातीला कळत सुद्धा नव्हते. आज चतुर्थी, आज सप्तमी, आज नवमी, आज द्वादशी. पौर्णिमेच्या आत ती सोनेरी केसांची अप्सरा त्याच्या महालात येईल याची जाणीव ययातीला होऊ लागली. आता सूर्य मावळत होता आणि पौर्णिमेचा चंद्र उगवत होता. तिसऱ्या प्रहरीच मुकुलिकेने आनंदाची वार्ता ययातीला सांगितली. सोनेरी केसांची परी मंदारने मोठ्या कष्टाने मिळवली होती आणि आज रात्री त्याच्या सेवेला ती येणार होती. ययातीला आता धीर धरवेना. तिसऱ्या प्रहरी त्याचे मन एकाच गोष्टीचा विचार करू लागले. त्या मुलीचे सोनेरी केस कुस्करताना अलका मिळाल्याचा आनंद आपल्याला होईल का? ययातीने मुकुलिकेला रागाने विचारले की ती मुलगी इथे असूनही आतापर्यंत त्याच्या सेवेला त्यांनी कशी आणली नव्हती? यावर मुकुलिका म्हणाली की ती मुलगी हस्तिनापुरातली नाहीये. आजच ती नगरात तिच्या प्रियकराला शोधत आली आहे. तिच्या प्रियकराच्या भेटीसाठी अगदी अधीर झाली आहे. बरोबर असलेल्या वडील बाईला मागे सोडून आज ती सकाळी एकटीच या नगरात आली आणि आपल्या प्रियकराचा शोध घेऊ लागली. युवराज आज रात्री येणार आहेत हे इथे आल्यावर तिला कळले. बिचारी निराश झाली. प्रियकराचा शोध घेत असतानाच मठातल्या एका शिष्याला ती भेटली. त्या शिष्याने तिला आपल्या मठात आणले आणि तिला मठातल्या अंधार कोठडीत ठेवले.